नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल राठोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचेच म्हणजे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीसचे दक्षिण भारतातल्या काही महत्त्वाच्या बाजार समित्यांचे बाजारभाव. आज दक्षिण भारताच्या महत्त्वाच्या बाजार समितीत कांद्याला काय बाजारभाव मिळाला, कांदा बाजारभाव घटले की बाजारभाव वाढले, या संबंधीची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत ती चेन्नई बाजार समितीपासून. चेन्नई बाजार समितीमध्ये आज पन्नास कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये जो फुल साईज कांदा आहे याला दोन हजार शंभर रुपयापासून दोन हजार तीनशे रुपयापर्यंत दर मिळाले. मुक्कल कांदा एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार शंभर रुपयापर्यंत, मीडियम कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपयापर्यंत आणि जो गोल्डा कांदा आहे याला एक हजार रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर आज चेन्नई बाजार समितीमध्ये मिळाले. मित्रांनो, यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज एकशे पंच्याण्णव ट्रकांची आवक हे दाखल झालेली आहे, ज्यामध्ये वीस टक्के कांदा हा कर्नाटकाचा आहे आणि कर्नाटकाच्या एक्स्ट्रा सुपर कांद्याला एक हजार नऊशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत, बेस्ट कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत आणि जो अनक्वालिटी कांदा आहे कर्नाटकाचा त्याला सहाशे रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंतचा दर आज बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला. बेंगलोर बाजार समितीमध्ये जो महाराष्ट्राचा या एकशे पंच्याण्णव ट्रकापैकी एक ऐंशी टक्के कांदा हा महाराष्ट्राचा आहे आणि महाराष्ट्राच्या एक ते दोन लॉटला दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपयापर्यंत, बिग कांद्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत, मुक्कल कांद्याला एक हजार आठशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये आणि मीडियम कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत आज दर महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर बाजार समितीमध्ये मिळाला. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातीलच देवळा. देवळा देवळा येथे मित्रांनो आज नंबर एक कांद्याला एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे पंधरा रुपये, नंबर दोन कांद्याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये आणि नंबर तीन कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपयापर्यंत आज दर देवळा येथे कांद्याला मिळाला. यानंतर संगमनेर येथे जो सुपर गोळा कांदा आहे या कांद्याला एक हजार आठशे शहात्तर रुपयापासून एक हजार नऊशे एकावन्न रुपयापर्यंत दर मिळाला. यानंतर संगमनेर येथे जो नंबर वन कांदा आहे याला बाराशे एकावन्न रुपयापासून एक हजार आठशे अकरा रुपयापर्यंत दर मिळाला. जो नंबर दोन कांदा आहे याला आठशे रुपयापासून अकराशे रुपयापर्यंत दर आज संगमनेर जिल्हा अहमदनगर येथे आज कांद्याला मिळाला आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैदराबाद. हैदराबाद येथे मित्रांनो जो एक दोन लॉट कांदा आहे याला दोन हजार तीनशे रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये, बिग बेस्ट कांद्याला दोन हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये, बेस्ट मुक्कल कांद्याला एक हजार सातशे रुपयापासून दोन हजार रुपये, मुक्कल कांद्याला एक हजार पाचशे पासून एक हजार सातशे रुपये आणि जो मीडियम कांदा आहे याला एक हजार तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपयापर्यंत दर हा मिळाला. मित्रांनो, अशा प्रकारे आज चेन्नई, बेंगलोर, त्यासोबतच देवळा, संगमनेर आणि हैदराबाद इथे आज कांद्याला अशा प्रकारे दर मित्रांनो मिळाले आहेत. आणि महाराष्ट्राचा बहुतांशी कांदा हा चेन्नई, बेंगलोर, त्यासोबतच मित्रांनो हैदराबाद या दक्षिण भारतातील मोठ्या मोठ्या बाजार समिती समित्यांमध्ये हा जात आहे. मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर आपल्याला नक्की नक्की आपल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. व्हिडिओ कसा वाटला हे पण आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. धन्यवाद.